माघी गणेश उत्सवामध्ये पीओपी मूर्तींवरून झालेल्या गोंधळानंतर आता पालिकेनं कठोर भूमिका घेतली आहे. पीओपीच्या मूर्तींवर बंदी घालण्यात आली आहे आणि याबाबत आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मूर्तिकारांनी आता विचार करावा असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय. बघूया.
यंदा माघी गणेशोत्सवातल्या पीओपीच्या मूर्तींमुळे कोर्टानं खडे बोल सुनावले. मुंबई हायकोर्टानं पीओपीच्या बंदीचं काटेकोरपणे पालन करण्याचे आदेश महापालिका आणि राज्य सरकारला दिले. त्यामुळे आता आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेनं एक परिपत्रक काढत पीओपी आणि उंच गणेश मूर्तींना बंदी घातली. दरम्यान याबाबत राज ठाकरेंनी आता मूर्तिकारांना आवाहन केलं. दरवर्षी तोच तोच विषय येतोय, प्रदूषण होतंय हे माहिती आहे, त्यामुळे मूर्तिकारांनी विचार करायला हवा असं Raj Thackeray म्हणाले.
तर त्याच्यामध्ये बदल हा त्यांनी मूर्तिकारांनी आता ह्याच्यापुढे केला पाहिजे ना. तोच तोच प्रश्न दरवर्षी कसा काय येतो? दरवर्षी आपण काहीतरी एक भूमिका घ्यायची आणि मग त्याच्यानंतर गणपती येणार म्हणून आपण त्या मूर्त्यांना, कारण त्याच्यामुळे होणारं पोल्युशन हे खूप मोठ्या प्रमाणावरचं आहे. हे मला असं वाटतं आता मूर्तिकारांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजे, काहीतरी दुसरा मार्ग त्यांनी काढला पाहिजे.
तर यामुळे मंडळांमध्ये आणि मूर्तिकारांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. न्यायालयाच्या निर्णयाविरोधात लढा देण्याचा निर्धार मूर्तिकारांनी केलाय. सोबतच राज ठाकरेंनी मूर्तिकारांची बाजूही समजून घ्यावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
आणि मला असं वाटतं आज Maharashtra तला संपूर्ण मूर्तिकार इथे एकवटलाय आणि त्यांनी जो काही रोष एक सरकार विरुद्ध आहे की सरकारने लवकरात लवकर या गोष्टीचं गांभीर्य याची दखल लवकरात लवकर घ्यावी, अन्यथा आम्ही आझाद मैदानावर लवकरात लवकर एक मोर्चा काढू.
हे हिंदूचे सण यांना नष्ट करायचे आहेत का? नव्वद टक्के आज गणपती उत्सव हा Maharashtra मध्ये होतो, दहा टक्के फक्त इतर राज्यामध्ये होते. मग आज Maharashtra मध्ये पीओपी बंद, त्या उलट गुजरातमध्ये, हैदराबादमध्ये, राजस्थानमध्ये पीओपी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तिथे प्रोडक्शन पण चालू आहे.
दरवर्षी पीओपीच्या मूर्तींवरून वाद, टीका, आरोप होतच असतात. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पाण्यात सहजासहजी विरघळत नसल्यानं प्रदूषण होतं. सार्वजनिक गणेशोत्सव पर्यावरणपूरक पद्धतीनं पार पाडण्यासाठी महापालिकेनं हा निर्णय घेतलाय. मात्र शाडू मातीच्या मूर्ती महाग असल्यानं अनेकदा मूर्तिकारांना फटका बसतो. त्यातच महापालिकेनं परिपत्रक काढल्यामुळे मूर्तिकारांमध्ये नाराजी आहे. आता पर्यावरणाचा विचार करत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, मूर्तिकार संघटना काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागलंय. प्रफुल्ल पवारसह मनश्री पाठक, zee चोवीस तास.